राज्य शासनाने कोरोनाच्या नियमात काही प्रमाणात शिथिलता दिल्याने सध्या सर्वत्र सर्व काही खुले झाले आहेत. बाजारात, मॉल आदी भागात गर्दी होऊनही कोरोनाची रुग्णसंख्या वाढत नाहीये. असे असताना केवळ धार्मिक कार्यक्रमांनाच बंदी का, असा सवाल करत येत्या आषाढी वारीला वारकरी बांधवांना श्री क्षेत्र पंढरपूर येथील कार्यक्रमास परवानगी देण्यात यावी, अन्यथा वारकरी बांधवांकडून उग्र अशा स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल, असा इशारा महाराष्ट्र राज्य वारकरी संप्रदायाच्या वतीने सिन्नर येथील तहसीलला निवेदन देऊन करण्यात आले. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संत महात्म्यांच्या विचारांचा प्रसार प्रचार होणे म्हणजेच सामाजिक जीवनाची प्रगल्भता शतकानुशतके वाढत जाते. समाजातील आध्यात्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक व सामाजिक जीवनाचे दर्शन संतांमुळे घडत असते. अशा ह्या संत विचारांच्या मूल्यांची परंपरा म्हणजे आषाढी वारीचा पायी दिंडी सोहळा. मात्र गेल्या 2 वर्षांपासून राज्य सरकारने कोरोनाची भीती दाखवत शेकडो वर्षांपासून चालत आलेली हिंदू संस्कृतीतील आषाढी पायी दिंडी सोहळा खंडित केलाय. मात्र निवडणुकींच्या सभा, लग्न सोहळ्यातील गर्दी, राजकीय कार्यक्रमांमध्ये गर्दी केली तेव्हा कोरोना पसरला नाही, केवळ हिंदूंच्या व वारकरी संप्रदायामुळे कोरोना पसरतोय असा एक प्रकारे संदेश दिल्याने महाराष्ट्र राज्य वारकरी संप्रदायाच्या वतीने त्या आषाढी एकादशीला पंढरपूर येथील यात्रा उत्सवास राज्य सरकारने परवानगी द्यावी अशा मागणीचे निवेदन सिन्नर येथील उपविभागीय अधिकारी सिन्नर तहसीलला देऊन सदर निवेदन राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्याची विनंती केली आहे. अन्यथा वारकरी संप्रदायाच्या वतीने राज्य सरकारने आंदोलनास सामोरे जाण्याची तयारी ठेवावी असा इशारा देखील देण्यात आला आहे. याप्रसंगी हरिभक्त पारायण पांडुरंग गिरी, हरिभक्त पारायण किशोर महाराज खरात, हरिभक्त पारायण योगेश महाराज आव्हाड, हरिभक्त पारायण कृष्णा महाराज गिरी, हरिभक्त पारायण संदीप जाधव, हरिभक्त पारायण रोशन महाराज वेलजाळी, विजय काटे, सदाशिव रेवगडे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, रवींद्र कांगणे, अरुण वाघ, वामनराव गाडे आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज पांडुरंगगिरी महाराज यांच्या उपस्थितीत तसेच आमचे मार्गदर्शक आदरणीय खरात महाराज यांच्या उपस्थितीत आज उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. खरं तर 1.5 वर्षापासून जे काही कीर्तन असेल, भजन असेल किंवा पायदिंडी असेल, हे सर्व सांस्कृतिक कार्यक्रम कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बंद होते. परंतु शासनाने गेल्या 2-3 महिन्यापूर्वी बऱ्याचशा कार्यक्रमांना कमी लोकांमध्ये चालू करण्याचे निर्देश दिलेले आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी प्रांताधिकारी यांना विनंती केली की आपणही या वारकरी संप्रदायाचे जे काही सोहळे असेल, कीर्तन, भजन किंवा दिंडी असेल, त्याला एक थोड्या काहीना प्रमाणात परवानगी देऊन ते सरळ चालू करावे अशी मागणी केली आहे. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये वारकरी संप्रदायाचं महत्त्वाचं आणि मोलाचं योगदान आहे. अगदी माऊली ज्ञानराजांपासून तर 2021मध्ये कीर्तन करणारा, प्रवचन करणारा, भजन करणारा छोटा मोठा वारकरी, वारी करणारा छोटा मोठा वारकरी इथपर्यंत सर्वांचं योगदान या महाराष्ट्रासाठी आणि या भूमीसाठी आहे. खरं म्हणजे वारी हा वारकऱ्यांचा प्राण आहे. जो वारी करतो त्यालाच वारकरी म्हटलं जातं. परंतु कोरोनासारखी महामारी संपूर्ण विश्वामध्ये गेल्या 1.5 वर्षांपासून थैमान घालत आहे आणि त्यामुळे शासनानं अनेक गोष्टींवर निर्बंध लादलेले आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून वारकरी संप्रदायातील ज्या काही आध्यात्मिक साधना आहेत, मग कीर्तन असेल, भजन असेल, पायवारी, दिंडी सोहळे, सप्ताह या सर्व गोष्टींवर शासनानं निर्बंध घातले होते. परंतु काही महिन्यांपूर्वी आता कोरोनाची जी दुसरी लाट होती ती काही प्रमाणात शिथिल झालेली आहे, शांत झालेली आहे आणि सर्वच गोष्टीला आता शासनानं परवानगी दिलेली आहे. म्हणजे हॉटेल्स चालू आहेत, बार्स चालू आहेत, थिएटर आदी सर्व गोष्टी म्हणजे रेल्वे, बसेस या सर्व सुविधा चालू आहेत. याही ठिकाणी गर्दी होते आणि कीर्तनाला, प्रवचनाला, वारीला, सोहळ्यांना गर्दी होते. परंतु शासनानं आम्हाला काही नियम घालून द्यावेत. त्या नियमांमध्ये सर्व वारकरी नियम आणि अटींच्या चौकटीमध्ये राहून कीर्तन, प्रवचन, सप्ताह जे वार्षिक उत्सव होतात, आध्यात्मिक आणि धार्मिक उत्सव, हे सगळे करतील अशी विनंती शासनाला या निवेदनाच्या माध्यमातून आज आम्ही सर्व समस्त सिन्नर तालुका वारकरी परिवार करत आहे. दुसरी गोष्ट, पूज्य अण्णांनी सांगितलंच की संतवीर युवा मित्र बंडा तात्या कराडकर यांची स्थानबद्धता कराड या ठिकाणी शासनानं केलेली आहे. शासनाला हीही विनंती आहे की संतवीर बंडा तात्यांचं फार मोठं योगदान फक्त वारकरी संप्रदायच नाही तर अखिल मानव समाजाकरता आहे. तात्यांचं महान कार्य आहे. अनेक युवक त्यांनी व्यसनमुक्त केलेले आहेत. एवढंच नाही, डाऊ नावाची जी कंपनी होती जिच्या विषारी वायूमुळे किंवा विषारी जलामुळे संपूर्ण इंद्रायणी काठ परिसर धोक्यात येणार होता, त्या कंपनीला देखील हाकलून लावण्याचं कार्य बंडा तात्यांनी अतिशय वीर आणि शूरपणे केलेलं आहे. वारकरी संप्रदायातले ते एक साधनानिष्ठ साधक आहेत, उत्तम कीर्तनकार आहेत.
गो सेवक आहेत, अनाथ विद्यार्थी असतील त्यांची सेवा करणारे आहेत. फार मोठं योगदान बंडा तात्यांचं आहे. त्यामुळे अशा महान विभूतिमत्वाला स्थानबद्ध करणं हे योग्य नाही. म्हणून महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की तात्यांची स्थानबद्धतेतून लवकरात लवकर मुक्तता करावी. या सर्वच गोष्टींचा उहापोह करणारं निवेदन आज आम्ही सर्वांनी सन्माननीय विभागीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे आज सुपूर्त केलेलं आहे.
सिन्नर तहसील कार्यालय या ठिकाणी सन्माननीय प्रांताधिकारी यांना संपूर्ण सिन्नर तालुका वारकरी समाजाच्या वतीनं अशा प्रकारचं निवेदन देण्यात येत आहे की कोरोना या महामारीच्या पार्श्वभूमीवरती गेल्या 18-19 महिन्यापासून अखिल महाराष्ट्र वारकरी संप्रदायाचे सर्व उपक्रम शासनाच्या आदेशानुसार बंद करण्यात आलेले आहे. आता वातावरणामध्ये थोडीशी शिथिलता निर्माण झाल्यानंतर शासनाच्या आदेशानुसार इतर बऱ्याच गोष्टींना शासनातर्फे परवानगी देण्यात आलेली आहे. मात्र शासन दरबारी अद्यापही वारकरी संप्रदाय, महाराष्ट्रभर वारकरी संप्रदायाचे चालणारे उपक्रम, अखंड हरिनाम सप्ताह, पारायण सोहळे, कीर्तन प्रवचन, रामायण श्रीमद भागवत कथा, आळंदी पंढरी देहू पैठण त्र्यंबकेश्वर या तीर्थक्षेत्रांच्या संतांच्या आणि भगवंताच्या वाऱ्या म्हणजे यात्रा, त्याचबरोबर त्या निमित्ताने पायी जाणारे दिंडी सोहळे याच्या संबंधाने शासन अद्यापही कोणत्याही प्रकारचं पाऊल उचलायला तयार नाही, किंबहुना त्याचा गांभीर्याने शासन विचार करायला तयार नाही. आणि म्हणून अगदी नाईलाजानी वारकऱ्यांना आक्रमकतेची भूमिका घेणं भाग पडलं आणि आळंदीला संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी प्रस्थानाच्या दिवशी आमच्या अखिल महाराष्ट्र वारकरी संप्रदायाचे आध्वर्यू परमपूज्य गुरुवर्य श्री हरिभक्तीपरायण संतवीर युवा मित्र बंडा तात्या कराडकर यांच्या सहकार्याने आळंदीतून पंढरीकडे पायी जाण्यासाठी दिंडी सोहळ्याचा प्रयत्न केला. शासनाच्या आदेशाने प्रशासनाने तो हाणून पाडला आणि आळंदीच्या नजीक गुरुवर्य बंडा तात्या यांना अटक करून गाडीमध्ये घालून डायरेक्ट कराडला नेऊन करवडी या ठिकाणी त्यांच्या गोशाळा या शाळेमध्ये त्यांना स्थानबद्ध केलेलं आहे.
तरी आमची संपूर्ण वारकरी समाजाच्या वतीनं शासन आणि प्रशासन यांना अद्यापही नम्रतेची विनंती आहे की आदरणीय गुरुवर्य संतवीर बंडातात्या यांची स्थानबद्धतेतून लवकरात लवकर मुक्तता करावी आणि वारकरी संप्रदायाच्या महाराष्ट्रभर चालणाऱ्या सर्व उपक्रमांना कोरोनाच्या सर्व नियमांमध्ये बसवून आणि सुरू करण्यासाठी परवानगी द्यावी, अशी सविनय विनंती महाराष्ट्र शासनाला आणि प्रशासनाला या निवेदनाच्या द्वारा आज आम्ही या ठिकाणी करीत आहोत.